सर्व काव्यरसिकांना नंदकुमार भणंगचा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आजच्या आपल्या या भागात आपण एक नवीन विषय बघणार आहोत, जो आहे परोपकारावर आधारित. निसर्ग आणि मानव यातील फरक या कवितेतून दिसेल. निसर्ग आपल्याला भरभरून देतो, कुठलीही अपेक्षा न बाळगता देतो, आणि आम्ही मानव मात्र स्वार्थांध होऊन, आंधळे होऊन आपलं हित बघतो. हाच फरक मी या कवितेतून दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि परोपकाराविषयी संस्कृतमध्ये अनेक वचने आहेत, त्यापैकी एक मला आवडलेलं वचन म्हणजे परोपकाराय फलंती वृक्षाः, परोपकाराय वहंती नद्याः, परोपकाराय दुहंती गावः, परोपकारार्थ इदं शरीरम. म्हणजे परोपकाराकरताच वृक्ष म्हणजे झाड आपल्याला फळ देते, छाया देते. परोपकाराकरताच नद्या खळखळ वाहत आपल्याला जीवन म्हणजे पाणी देतात. परोपकाराकरताच गाय आपल्याला दूध देते, वृषभ देते, आणि परोपकाराकरताच खरं म्हणजे हे शरीर बनलेलं आहे आपलं. त्यानंतर दुसरा एक परत संस्कृत वचन आहे, सेवा धर्म परमगहुणो. म्हणजेच सेवा हा सर्वात अवघड असा धर्म आहे, तो ज्याला जमला तो तरला. तर या परोपकाराविषयीच आपण आज कविता ऐकणार आहात. तर ही कविता जर आपणास आवडली तर आपण कृपया या चॅनलला सबस्क्राईब करावं, फॉरवर्ड करावं, लाईक द्यावेत. ऐका, परोपकार. सहजगत्या जाता तुम्ही जवळूनी त्या उपवना, वृत्तीच अशी त्याची करी सुगंधित तनमना. सहज अगदी आपण सहज एखाद्या बागेजवळून जाताना जेव्हा त्याच्या जवळून जातो त्यावेळेस तिथल्या फुलामुळे जो सुगंध पसरलेला असतो तो आपल्या तनमनाला अगदी प्रफुल्लित करतो, सुगंधित करतो. हीच त्याची वृत्ती त्या बागेची. त्यानंतर चुरगळता मुठीत त्या नाजूक कुसुमा जरी, चुरगळता मुठीत त्या नाजूक कुसुमा जरी, सोडिला सुगंध त्याने त्या निष्ठुर तळव्यावरी. आपण एखादं फूल हातात घेऊन चुरगाळलं तरी पण ते फूल चुरगाळल्या गेलं असलं तरी पण त्याचा जो सुगंध आहे तो त्या त्या तळव्यावर निश्चितच सोडतं, तो त्याचा परोपकार सोडत नाही.
चंदनाचे खोड जेव्हा उगाळिता सहानेवरी, चंदनाचे खोड जेव्हा उगाळिता सहानेवरी, दे सुवास त्या सहाना ते खोड झिजले तरी. आता आपण चंदनाचं खोड जेव्हा सहाणेवर उगाळतो त्यावेळेस त्या चंदनाचा सुगंध हा त्या सहाणेला लागलेला असतो आणि हे खोड मात्र झिजलेलं असतं. ते झिज झिजूनही त्या सहा सहाणेला आपला सुवास देतं. प्रकाश देतसे आम्हा निशुक्ल तो दिनकर, प्रकाश देतसे आम्हा निशुक्ल तो दिनकर, चांदण्यासह शीतलता देतसे रजनीकर. कुठलीही अपेक्षा न करता तो सूर्यनारायण आम्हाला दररोज प्रकाश देतोय आणि तो रजनीकर म्हणजे चंद्र आपल्याला चांदण्यासह शीतलता प्रदान करतो आहे. तर हे एक अतिशय सुंदर असं परोपकाराचं उदाहरण आहे. त्यानंतर गोमाता स्त्रवते दुग्धा वृषभकरी कृषिकाम, गोमाता स्त्रवते दुग्धा वृषभकरी कृषिकाम, जाणीव ठेवा गड्यांनो उपकार त्यांचे निष्काम. गाय आपल्याला दूध देते, आपल्या मुलांना आपल्याला सर्वांनाच ती दूध देऊन तोषविते आणि वृषभ म्हणजे बैल पण अगदी कृषिकामाला स्वतः जुंपून घेऊन घेतोय आणि त्यांचे ते उपकार जे निष्काम आहेत त्याची थोडी तरी आपण मानवानं जाणीव ठेवायला हवी. वाहते सरिता सदा जीवन आम्हास देण्या, वाहते सरिता सदा जीवन आम्हास देण्या, निरपेक्ष भावना ऐशी आली का कधी पाहण्या. ती नदी निरपेक्षपणे वाहते आहे, आपल्याला जीवन म्हणजे पाणी देते आहे. तर अशी भावना आपण कधी कुठं पाहिली आहे का? जो वृक्ष देतसे आम्हा, जो वृक्ष देतसे आम्हा हवा फळे आणि छाया, स्वार्थांध झालो आम्ही, स्वार्थांध झालो आम्ही धावलो तोडण्या तया. जो वृक्ष आम्हाला हवा देतो, जो वृक्ष आम्हाला फळे त्यानंतर सावली देतोय, तर तोच वृक्ष आम्ही तोडण्याकरता निघालेलो आहोत. इतके आम्ही स्वार्थी झालेलो आहोत. कापण्या वृक्षास त्या तो कुऱ्हाड घेऊन आला, कापण्या वृक्षास त्या तो कुऱ्हाड घेऊन आला, दुर्दैव तरूचे त्या दांडा गोतास काळ झाला. दुर्दैव तरूचे पहा, दांडा गोतास काळ झाला. त्या वृक्षाला तोडण्याकरता तो लाकूड तोड्या आलेला आहे, तो कुऱ्हाड घेऊन आलेला आहे. आता कुऱ्हाडीचा दांडा हा लाकडाचाच असतो. तर त्या दुर्दैव पहा त्या तरूचं, त्या वृक्षाचं, त्या झाडाचं, की तोच दांडा लाकडाचा असूनही तो त्याच्या गोतास काळ झालेला आहे, म्हणजे त्या वृक्षास काळ होत आहे. थकुनी तो लाकूड तोड्या तरू खालीच विसावला. थकुनी तो लाकूड तोड्या तरू खालीच विसावला. मरणासन्न त्या झाडाने सावली दिधली त्याला, सावली दिधली त्याला. तो लाकूड तोड्या आता थकलेला होता आणि मग कुऱ्हाड बाजूला ठेवून तो स्वतःच त्या झाडाखाली विसावा घेत आहे आणि मर मरणासन्न असलेल्या त्या झाडानं पण शेवटपर्यंत त्याला सावली दिलेली आहे. तर हा निसर्गातील आणि आपला फरक आहे. त्यामुळं आपण सुधरायला हवं. आपलेच दात जेव्हा ओठास आपुल्या चावी, आपलेच दात जेव्हा ओठास आपुल्या चावी, सांगाना तक्रार त्याची आपण कोणास द्यावी, सांगान तक्रार त्याची आपण कोणास द्यावी. धन्यवाद. ही कविता जर आपणास आवडली असेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यानंतर फॉरवर्ड करा आणि मग.